अन्यायावर नेहमी लक्ष देवळ्यानुजवर पहा फक्त सिन्नर मोदरीचा घाट ठरतोय जीवघेणा बळजबरीची टोल वसुली मात्र रस्त्यामध्ये जीवघेणे खड्डे तयार झाले असून शासन केवळ टोल वसूल करण्यावर भर देत आहे नाशिकच्या कुंभमेळ्याच्या सुरू होण्याच्या पार्श्वभूमीवर शासनाने हजारो कोटी रुपये रस्त्याच्या देखभाल दुरुस्तीसाठी मंजूर केले असून पण नाशिकच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ वाहने येऊन देखील ते शहरात ग्रुपमध्ये पोहोचू शकत नाही याचे कारण म्हणजे घाटामध्ये असुरक्षित रस्ते तेलंगणावरून गुजरात दमन येथे भगर घेऊन जाणारा आर जे अकरा जिथे एक पंच्याण्णव क्रमांकाचा ट्रक चालकाचा ताबा सुटल्याने ट्रक थेट रस्त्यावरून मोहोदरी घाटात कोसळला यामध्ये प्रचालक शहान शेख वयवर्ष बत्तीस आणि ट्रक किन्नर महमूद शेख वयवर्ष तीस हे गंभीरित्या जखमी झाले असून त्यांना सिन्नर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे या प्रसंगी नाशिक जिल्हा राष्ट्रवादी ओबीसी सीएलचे अध्यक्ष अॅडव्होकेट सुरेश आव्हाड हे जात असताना टोलवर सक्तीचे टोल वसुली आणि रस्ते बांधकाम विभागाचे होणारे दुर्लक्ष यावर नागरिकांचे लक्ष वेधून संताप व्यक्त केला विशेष म्हणजे ट्रक पलटी जागेत प्रकारची सुरक्षितता शिंदे पळसे येथील टोल बंद करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे जो रस्ता बघितला असेल त्या रस्त्याला मोठमोठ्या प्रमाणात खड्डे झालेले आहेत एवढे खड्डे असताना देखील टोल नाक्यावर मात्र कुठेही सूट मिळत नाही आणि आज आपण जर बघितलं असेल तर मोदरीचा जो घाट आहे हा घाट देखील एक मृत्यूचा सापळा बनलेला आहे अनेक ठिकाणी खड्ड्यांमुळे अपघात होत आहेत असंच काहीचा अपघात आप आपण जर बघितला असेल तर मोहदरी घाटामध्ये तर उतर उतरात असताना एक ट्रक पलटी झालेला आहे आणि तो ट्रक एक कारला वाचवला गेला परंतु बाजूला असणाऱ्या खड्ड्यांमुळे त्याला ती गाडी वाचवता नाही आली आणि त्याच्यामुळे त्याचं साईडपट्टी तोडून त्या ट्रक बाजूला पलटी झालेला आहे माझी मागणी काय आमची मागणी असणार आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाने लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करावा त्याच पद्धतीने नाही करता जो टोल नाका आहे तो टोल नाका तरी बंद करण्यात यावा मात्र आपण बघितलं असेल तर टोल आजपर्यंत टोल सगळीकडे सुरू आहेत कुठल्याही प्रकारे तर टोलला तिथं माफी मिळत नाही आणि रस्त्यावरचे जे खड्डे आहेत ते खड्डे एकीकडे मोठमोठ्या प्रमाणात झालेले आहे आणि ते मृत्यूचे सापले बनत आहेत तरी लवकरात लवकर सद्रीढ रस्ते दुरुस्त करण्यात यावे आणि जे उरलेला जो टोल आहे तो टोल बंद करण्यात यावा अशी मागणी आमच्या होती करण्यात आलेली जा। आहे आज एकीकडे कुंभमेळ्याच्या नावाखाली मोठा निधी नाशिकमध्ये येणार ना आहेत कारण सिन्नरकरांची अनेकदा मागणी असलेली आहे की हा जो मोदरीचा घाट आहे हा रुंद करण्यात यावा हा घाट मोठ्या प्रमाणात मोठा करत केला पाहिजे परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग आपण बघत असेल तर अनेक भागांकडं दुर्लक्ष करते ज्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर जे स्पीड ब्रेकर असतात तिथे रिफ्लेक्टर असायला हवे जे साईड्स घाटाच्या साईडला ज्या पट्ट्या दिलेल्या असतील किंवा जे डिवायडरसारखे काही पोर्शन्स लावलेला आहे हा पोर्शन मजबूत असायला हवा हो परंतु आपण जर बघितलं असेल तर एक छोटसं गाडीच्या धक्क्यानेसुद्धा हा पोर्शन पूर्णतः गोलेब झालेला आहे तुटलेला आहे याच्यामुळे अनेकांचे जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही त्यामुळे आता तरी सार्वजनिक बांधकाम विभागाला जागे आली पाहिजेत आणि या शासनाने केवळ आणि केवळ स्वतःची वेळ काढू भूमिका न घेता हे जे रस्त्याच्या बाई बाजूला असणारे डिवायडर्स असतील हे मजबूतीकरण केलं पाहिजेत आणि रस्त्याला असणारे रिफ्लेक्टर्स वगैरे व्यवस्थित लावायला हवे